Hello friends, so या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की BAMSचा जो काही कट ऑफ आहे, BAMS असेल, BHMS असेल किंवा BUMS असेल, सो यांचा कट ऑफ घसरणार की नाही आणि घसरेल तर काय महत्त्वाचे मुद्दे असणार आहे, सो ते बघणार आहोत. सो सर्वात आधी जर चॅनलला नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ओके, सो बघा, आता सर्वात फर्स्ट जर आपण बघितलं, सो याच्यामध्ये आपण इथे category-wise cutoff आपण डिस्कस केलेले आहेत, ऑलरेडी व्हिडिओ अपलोडेड आहेत. ओके, सो आता कट ऑफ कमी होणार का? ओके, त्याचे महत्त्वाचे इथे पॉईंट्स आहे. ओके, सो सर्वात पहिले आपण एकदा BAMSचा जो काही कट ऑफ आहे, ठीक आहे, तो बघून घेऊया. परत एकदा बघा, ओपनचा 4,00,805वर गेला आहे, OBCचा 4,03,433वर आहे. ओके, SEBCचा 4,02,419, VJचा 4,14,915, NTBचा 4,36,880, NTCचा 4,05,649. ठीक आहे, सो असे हे कट ऑफ केलेले आहेत, राईट. सो आता पॉईंट असा आहे की आपल्याला आता सेकंड थर्ड राऊंडमध्ये सीट मिळेल की नाही. ओके, सो सर्वात फर्स्ट मुद्दा जो आहे तो आहे बघा चॉईस फिलिंग. फर्स्ट नंबरच इथे याला दिलेला आहे. ओके, का? कारण बघा आता बरेचसे स्टुडंटला 317 मार्क्स आहेत, 300 मार्क्स आहेत, ओके, 320 मार्क्स आहेत, तरी पण त्यांना कॉलेजच अलॉट झालेलं नाही. लिटरली कॉलेज अलॉट नाही आहे त्यांना. ओके, त्यांचा ऑल इंडिया रँक 3,98,000 होता. ठीक आहे, ओपन कॅटेगरी असून. ठीक आहे, आणि ओपनचा कट ऑफ किती गेला आहे आपण बघितलं इकडे 4,00,803वर गेला आहे, राईट. सो तरी देखील त्यांचं नंबर नाही लागला, त्यांना सीट मिळाली नाही आहे. सो मेन मुद्दा काय आहे तर त्यांची चॉईस फिलिंग. सो ही जी चॉईस फिलिंग असते तर ती इम्पॉर्टंट असते. ठीक आहे, सो आता तुमचं काय आहे की तुम्हाला काय करायचं आहे, ज्यांना सीट मिळाली नाही आहे सो त्यांच्यासाठी चॉईस फिलिंग तुम्ही प्लीज प्लीज तुम्ही एकदम प्रॉपरली करा. ठीक आहे, चॉईस फिलिंगसाठी त्याचा सिक्वेन्स मेन पाहिजे. ठीक आहे, त्याच्यात ऑल कॉलेजेस पाहिजेत. ठीक आहे, सो न्यू कॉलेजेससुद्धा त्याच्यात इन्क्लुडेड पाहिजेत, राईट, ज्यांना ज्यांना कमी मार्क्स आहेत त्यांच्यासाठी. ओके, सो आता तुम्हाला चॉईस फिलिंग तुम्ही दोन राऊंडमध्ये केली आहे बरोबर, पण आता कॅप राऊंड 3साठी आता परत जर तुम्ही same same repeatedly same choice filling list ठेवसाल किंवा सेम कॅरेक्टरिस्टिक्स वापरून तुम्ही लिस्ट बनवणार, सो तुम्हाला असं होऊ शकतं की कॅप 3मध्ये देखील तुम्हाला सीट मिळणार नाही. सो तुम्हाला जर आता कॅप 3मध्ये जर सीट पाहिजे असेल तर तुमच्यासाठी बघा आमच्याकडे चॉईस फिलिंग आहे 7219592065. ओके, सो या नंबरवर तुम्हाला मला व्हॉट्सॲपवर मॅसेज करायचा आहे, तिथे मी तुम्हाला चॉईस फिलिंगची लिस्ट बनवून देईल आणि ती लिस्टनी तुम्हाला जे कॉलेज मिळणार नाही ते सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे, अशी ती लिस्ट असणार आहे तुमच्या हिशोबाने, म्हणजे तुमच्या सिटीच्या प्रेफरन्सनुसार टॉप कॉलेजेस अशा क्रायटेरियानुसार ती लिस्ट तुम्हाला बनवून मिळून जाईल. ओके, सो त्याच्यासाठी तुम्हाला मॅसेज करायचा आहे नंबरवर, नंबर इथे स्क्रीनवर तुम्हाला दिसतच असेल. ठीक आहे, तर नंतर महत्त्वाचा मुद्दा आहे म्हणजे नंबर ऑफ कॉलेजेस. आता काही काही स्टुडंटनी खूप सिलेक्टेड कॉलेजेस टाकले आहेत. ओके, सो सिलेक्टेड कॉलेज टाकल्यामुळे देखील त्यांना सीट मिळाली नाही आहे, राईट. सो आता काय करायचं आहे, आता हे सुद्धा महत्त्वाचं आहे. बघा, काउन्सिलिंगमध्ये काय महत्त्वाचे असते, चॉईस फिलिंग. ठीक आहे, नीटनी सुद्धा सांगितलं की तुम्हाला सीट कशाच्या बेसिसवर मिळते, एक तर तुमचं मेरिट आणि दुसरी म्हणजे तुमची चॉईस फिलिंग. ओके, सो मग आता तुम्ही जिथे काउन्सिलिंग लावली आहे, बरोबर, सो त्यांनीसुद्धा सिलेक्टेड कॉलेजेस तुमचे टाकले असणार आहे, राईट. ते तुम्हाला माहिती आहे की नाही? आता बरेचसे विद्यार्थी काय ब्लाइंडली जी सुद्धा चॉईस फिलिंग ते करून देतात काउन्सिलर, ते तशीच ती सेम फिल करतात, बरोबर. पण असं नाही आहे, तुम्ही जिथे काउन्सिलिंग घेतली आहे त्यांना विचारा की तुम्ही कोणत्या बेसिसवर लिस्ट बनवली आहे, कशी बनवलेली आहे. ओके, आणि तुमचं काही मत असेल वेगळं तर त्यानुसार लिस्ट बनवायला लावा, बरोबर. तुम्ही जर पूर्ण जबाबदारी त्यांच्यावर टाकली आणि जर त्यांनी कमी कॉलेजेस टाकले तर मग तुम्हालाच कॉलेज मिळणार नाही आहे, बरोबर. सो हे तुम्ही लक्षात घ्या प्रत्येकाने. ठीक आहे, आणि नंतर आता नंबर ऑफ कॉलेजेस ते सुद्धा तुम्हाला बरोबर टाकायचे आहेत तुमच्या आता कट ऑफनुसार ते तुम्हाला कॉलेजेस टाकावे लागणार आहेत की तुम्हाला कोणत्या कॉलेजचं कट ऑफ काय गेलेलं आहे आणि तुम्हाला हे कॉलेज मिळेल की नाही. ठीक आहे, पण आता कोणी जरी कट ऑफनुसार जर कॉलेजेस टाकत असेल, ठीक आहे, लिस्ट बनवत असेल तर ते चुकीचं आहे, बरोबर. कट ऑफनुसार सिक्वेन्स नाही बनवू शकत आपण, राईट. Then नंतर बघा इथे आहे न्यू कॉलेजेस, आणि आता न्यू कॉलेजेस कॅप राऊंड 3मध्ये देखील येऊ शकतात, सो ते सुद्धा त्याच्यात इन्क्लूड करणं गरजेचं आहे. प्लीज न्यू कॉलेजलासुद्धा इन्क्लूड करा. ठीक आहे, नंतर आहे बघा आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे MBBS आणि BDSचे कॅप राऊंड 3 होणार आहे, राईट. त्याची नोटीस आलेली आहे. सो 10 तारखेपासून आहे त्याची चॉईस फिलिंग MBBS आणि BDSच्या कॅप राऊंड 3ची, बरोबर. मग आता आपल्याला त्याचा फायदा काय होणार? सो आपल्याला त्याचा फायदा असा होणार आहे की जे काही विद्यार्थी होते ज्यांना MBBS पाहिजे होतं किंवा BDS पाहिजे होतं, तर पण त्यांनी BMSमध्ये सुद्धा चॉईस फिलिंग केली होती, बरोबर. मग आता काय होणार आहे, तर ते विद्यार्थी BMSचं सोडून ते विद्यार्थी आता MBBS आणि BDSकडे वळणार. ठीक आहे, आणि कॅप राऊंड 3 असल्यामुळे फक्त आता त्यांना जर BDSमध्ये जे मिळालं ते त्यांना घ्यावं लागेल एकतर, किंवा त्यांना फ्री एक्झिट किंवा कॅन्सलच करावं लागेल, राईट. सो आता तुम्हाला हा टर्निंग पॉईंट आहे की तुम्हाला BDSच पाहिजे का BMSच पाहिजे हे तुम्ही ठरवून घ्यायचं आहे. ठीक आहे, सो मग त्याच्याने काय होणार आहे? आपल्या ज्या BAMSच्या सीट्स आहेत त्या त्या अजून व्हॅकंट होऊ शकतात, राईट? आणि न्यू कॉलेजमुळे तर अजून नवीन सीट ह्या तिथे इन्क्लूड होऊ शकतात, राईट? सो that's why आपले जे कट ऑफ कमी होण्याचे चान्सेस हे वाढणार आहेत, राईट? Then नंतर मेरिट. आता मेरिटनुसार आपल्याला कॉलेज अलॉट होणार आहे, बरोबर? आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांना थोड्याशा रँकवरून, एक एक मार्कावरून त्यांचं कॅप राऊंड 2मध्ये सिलेक्शन झालेलं नाही आहे. तुम्हाला मी एक्झाम्पल इथे सांगितलंच होतं, बरोबर? सो मग आता काय आहे महत्त्वाचा मुद्दा म्हणजे, सो असं निराश होऊन जायचं नाही, कारण तुम्ही रँकच्या जवळ आलेले आहात म्हणून तुम्हाला सीट मिळू शकते. पण केव्हा मिळू शकते? जर तुमची ही जी चॉईस फिलिंगची सिक्वेन्स आहे ती प्रॉपर असेल तरच, ठीक आहे? सो प्लीज हे लक्षात घ्या तुम्ही, ठीक आहे? प्लीज काही चूक नका करू. आता कॅप राऊंड 3 आहे आणि त्याच्यानंतर स्ट्रे व्हॅकन्सी लास्ट आपल्याकडे चान्स आहे. सो प्लीज प्लीज ज्यांना बेटरमेंट जरी करायचं असेल त्यांनीसुद्धा कॅप राऊंड 3साठी प्लीज चांगले चॉईसेस टाका, कारण आता तुम्हाला कॅप राऊंड 3मध्ये जे सीट मिळेल तेच तुम्हाला फिक्स करावं लागणार आहे, ओके? आणि बाकीचे जे काही कॅप राऊंड 3चे जे काही रूल्स आहेत ते ऑलरेडी व्हिडिओ चॅनलवर अपलोडेड आहे, ते तुम्ही बघू शकता. ओके, सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलच्या बेल आयकॉनला प्रेस करा. Thank you.